बस जवळजवळ 100 पायऱ्या चढायच्या आहेत तुला, आणि मग तुला येथील अप्रतिम नजारा पाहून मंत्रमुग्ध व्हावं लागेल. प्रत्येक वर्ष मान्सूनच्या हंगामात मी महाराष्ट्रात फिरतो आणि नेहमी माझ्या सोबत महाराष्ट्रात राहणाऱ्या माझे मित्र असतात. यावर्षी मी ठरवलं की आपले उत्तर भारतातील मित्रांना बोलावून त्यांना वेस्टर्न घाट दाखवू, कारण उत्तर भारतातील लोक जास्त करून हिमाचल किंवा उत्तराखंडला जातात. तर त्यांच्यासाठी हा अनुभव नक्कीच नवीन असेल आणि तोच अनुभव मला तुमच्यासोबतही या व्हिडिओत शेअर करायचा आहे. म्हणून मी ठरवलं, आज मी माझ्या मित्रांसोबत एक सोपा आणि सहज हायकिंग ट्रिपला जातोय. कुणीही स्वतंत्रपणे जाऊ शकतो, पण आम्ही पुण्याहून तिकोना फोर्टसाठी निघतोय, जो फक्त 50 किलोमीटर दूर आहे. संपूर्ण रस्ता खूपच नयनरम्य आहे, चारही बाजूने हिरवाईच हिरवाई दिसते. आमच्या मित्रांनी रेन कव्हर आणायला विसरले होते, म्हणून आम्ही एका गावात थांबलो जिथून काही काही मिळत होतं ते आम्ही ट्राय. बघा, इतकी जोरात पाऊस पडतोय की सगळे भिजून गेलो आपण. इथे कधी पाऊस सुरू होईल कळतही नाही.
हा रेन कव्हर तर खूप मोठा आहे. असा हवा होता, असा हवा.
जादू अम्मी मला विचारत होती, असं खरंच होतं का? आणि महाराष्ट्रात कोणतीही ट्रिप वडापाव न खाल्ल्याशिवाय अपुरी समजायची. तर सर्वात आधी तर वडापाव घेऊया.
आम्हाला वडापाव पार्सल द्या.
तिकोना फोर्टकडे जाण्याचा आणखी एक कारण म्हणजे मी कधीही मान्सूनमध्ये तिकोना फोर्टला गेलो नव्हतो आणि मला माहिती होती की तिकोना फोर्टवरून पवना तलावाचे अप्रतिम नजारे दिसतात. पण आज हवामान फारच खराब होतं, त्यामुळे मला खात्री नव्हती की तिथून नजारे दिसतील की नाही. पण चालेल, जे काही होईल ते आम्हाला इतकं माहीत आहे की मित्रांसोबतची प्रत्येक प्रवास खूप छान आठवण बनते.
हो, आम्ही सर्वजण पुण्याहून निघालो होतो सकाळी राईट. कदाचित 1 ते 1.5 तास झाला असावा. फार जवळ आहे, सुमारे 50 ते 60 किलोमीटरचं अंतर आहे. तुम्ही आरामात एक दिवसात हा ट्रिप करू शकता. जरा उशीर झाला तरी चालेल. समोरवरून सगळं व्ह्यूज दिसत आहेत, फॉग आणि मेघांनी सगळं झाकलं आहे.
आम्ही इथे आपली गाडी पार्क केली आहे. जर तुम्ही तिकोना फोर्टला येत असाल तर लक्ष ठेवा की सँडल घालून येण्याचे टाळा, अन्यथा पाय घसरून पडण्याची भीती. पुढच्या वेळी गाडी पुढे घेऊन येऊ तेव्हा काळजीपूर्वक चालू. इथे जेवढ्यांवेळा ट्रेकला आलो ना, तेव्हा तेव्हा मला खूप मज्जा यायची. पुढच्या वेळी कधी येणार आहात? हातांनी धरून धरून चालावे लागत होते तेव्हा, पण आता सर्वच बदलले.
हे खरं म्हणजे ट्रेक सुरू होण्याचं पहिले ठिकाण आहे. असं काहीसं मोकळं, मस्त वातावरण झाले. मोकळा एरिया दिसेल तुला इथून. इथून ट्रेक सुरू होतो आहे. मला वाटतं मी 2015 मध्ये इथे आलो होतो, पण त्या वेदरमध्ये नाही. जेव्हा मी फोटोग्राफी सुरू केली होती तेव्हा मी इथे आलो होतो एका टीमसोबत. रात्री ट्रेकिंग सुरू केली होती. वर जाऊन राहिलो होतो. आपल्या स्टार ट्रेलची फोटोही काढली होती इथून. जसं मी सांगितलं होतं की हा ट्रेक खूपच इजी आहे, म्हणजे तुम्ही फक्त 2-3 तासांत पूर्ण करू शकता. हो, सुरुवातीला थोडा जंगल रस्ता आहे, पण त्यानंतर फक्त खुला आणि विस्तृत निसर्ग दिसणार आहे. इथून पुढे बरंच उंच चढ असणार आहे. अजून एक चांगली गोष्ट महाराष्ट्रात फिरण्यासाठी म्हणजे तुम्ही वीकडेजमध्ये कुठेही गेला तर जास्त लोक दिसणार नाहीत. पण ही वेगळी गोष्ट की आज आपण विकेंडला इथे ट्रेकिंगला आलो आहोत, त्यामुळे रस्त्यावर खूप लोक दिसणार आहेत. पावना लेक खूप मोठा आहे. इथून सुरुवात होते आणि तो बराचसा विस्तार असलेला आहे. खूप सगळी माउंटन रेंजेस पार करून जातो.
पावना लेकवर खूप छान कॅम्पिंगही होते.
या हंगामात सरी पडते हे कळत नाही, कधीच होत नाही. बाकी जेव्हा पाऊस पडत नाही तेव्हा खूप सगळी कॅम्पिंग होते. आम्ही पूर्णपणे तयार आहोत पावसासाठी.
हो, विशेष रेनकोट पण घेतला माझं रस्तावरून.
सगळा हवामान बदलले. आमच्याकडे ढगाने चादर पसरली बहुतेक. ओ ही छत्री उघडत नाही. उघडली. ही चांगली गोष्ट आहे.
हो हो मित्रांनो, की तिकोना फोर्टचा रस्ता खूप सुंदर आहे. खूप हिरवागार लँडस्केप आहेत. मागे पण वेगळा डोंगर आहे, त्या बाजूला पण रस्ता आहे, पण आपण तिकडे जात नाही. थेट फोर्टपाशी चाललो आहोत. हलक्या हलक्या पावसात मागे वळून बघा.
ओ my God, तिथे उभे राहिल्याने काय सुंदर वाटतंय.
हो, एकदम भारी.
इथे या ठिकाणावर आल्यावर फोर्टमध्ये खूप दरवाजे मिळतील आणि मी जिथे जिथे फोर्टवर ट्रेक केलंय तिथे तिथे नेहमी खाणं पिण्यासाठी काही ना काही मिळतंच. इथून सुरू करून वरपर्यंत जायचं. इथे एक सुरेख व्ह्यू पॉइंट आहे, तर चला तिथे जाऊया. आधी तुम्हाला दाखवतो पुढे कसं दिसतं. चला बघूया.
आपण बहुतेक वेळा वीकडेजलाच जाऊ, पण आज खूप दिवसांनी विकेंडला आलो आणि रस्त्यात खूप लोक भेटले. आपल्याला जे लोक भेटले त्यांच्याशी भेटून खूप छान वाटले. इथे मस्त फॉग सुरू होत आहे. या ट्रॅकमध्ये जास्त विश्रांती घेण्याची जागा आहे आणि इथे तुम्हाला एक मंदिरही दिसेल, ज्याचं नाव आहे त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर.
ओ my God, खूपच छान, खूप प्रसन्न वाटते येथे.
तेथे काही लोक जाऊ शकत नाही, कदाचित वरच्या बाजूने जाऊ शकता. महादेवाचे मंदिर. या मंदिराच्या लगेच नंतर या शिड्यांनी या मार्गाची सुरुवात होते. याचा अर्थ तुम्ही जवळजवळ ट्रेक पूर्ण केला आहे. ट्रेक खूपच उंच आहे. वा वा, आपण जवळजवळ पोहोचलो आहोत. फक्त सुमारे 100 शिड्या चढणे बाकी आहेत इथे. आणि तुम्हाला पाहायला मिळेल निसर्गरम्य सुंदर नजारा, खरंच भारी आहे.
तर चला मित्रांनो, आपण आता या फोर्टबद्दल थोडीशी माहिती घेऊया. 300 फूट उंचीवर हा फोर्ट बनवलेला आहे आणि त्याला tikona fort असं का म्हणतात? कारण टेकडीचं टोक हे त्रिकोणी आकाराचं आहे. हा फोर्ट साधारणपणे 7 ते 8 शतकापूर्वी तयार झालेला आहे. आपण पोहोचलो आहोत, एंटरही केलं आहे. आता वर जाऊन फोर्ट पाहणार आहोत आणि दरम्यान हवामानही खुलं होत आहे, त्यामुळे बाहेरचा नजारा खूप छान दिसतो. खूप छान, खालूनही व्ह्यू एकदम क्रिस्टल क्लिअर दिसतो आहे. 57 साली जेव्हा शिवाजी महाराजांनी कोकणच्या सगळ्या भागावर ताबा घेतला तेव्हा त्यांनी हा किल्लाही जिंकला, कारण इथून पवनाच्या संपूर्ण भागावर लक्ष ठेवता येत होतं. आणि डोक्यात हा विचार येतो, म्हणजे 500 वर्षापूर्वी या किल्ल्यावर लोक राहायची, फक्त दुश्मनांपासून किल्ला वाचवण्यासाठी. आणि आजकाल लोक इथे येतात चांगल्या आठवणी बनवण्यासाठी आणि शहरापासून थोडं दूर वेगळं काही अनुभवण्याकरता. तेही ढग घेरू शकतात. मी ठरवलं आधी तुम्हाला दाखवून घ्यावं आणि ढग खूप वेगाने सरकत आहे. सो इथे सगळीकडे पॉइंट्स बनवलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी पॉइंट्स हा वेगवेगळा पॉइंट्स आहे आणि वर जाऊन आणखी एक पॉइंट आहे. फक्त थोड्या वेळासाठी मधोमध पावण्याचं निळसर पाणी साफ दिसतं, पण नंतर पुन्हा धुकं दाटून येतं. हे या पावसाळ्यामध्ये संपूर्ण दिवस असंच चालू असतं. थोडा वेळ पाऊस येतो आणि थोडा वेळ थांबतो.
इथं वरती फोटोग्राफीसाठी सगळ्यात भारी व्ह्यू पॉइंट आहे, तर तिकडे चाललो आहे. जर तुम्ही इथे पावसाळ्यानंतर आला तर तुम्ही नाईट कॅम्पिंग देखील करू शकता. तर असंच आपण पुढच्याही व्हिडिओमध्ये भेटू लवकरच. Bye bye. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल इथपर्यंत तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटू आपण पुढच्या अशाच एक धमाकेदार व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत bye bye, take care yourself.